दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
नांदेड येथे शिवसेना उबाठा गटाचे सरकार विरोधात आंदोलन. नांदेड येथे आज दिनांक 11 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता शहरातील महात्मा फुले पुतळा आयटीआय जवळ शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने जनाक्रोश आंदोलन सरकार विरोधात करण्यात आले. यावेळी शिवसेना प्रमुख भुजंग पाटील, शिवसेना महानगर प्रमुख प्रकाश मारावार, संपर्क प्रमुख बबनराव बारसे, ज्योतिबा खराटे सह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज या भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात पूर्ण महाराष्ट्रामध्ये जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्याच धर्तीवर आज नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज ITI या ठिकाणी धरणे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. जे भ्रष्ट मंत्री आहेत, जे भरत गोगावले, जे जादूटोणा करतात, घरी महाराजांना बोलून त्यांच्या अंगात आलेलं बाहेर काढतात, म्हणजे यांच्या अंगात असं आलेलं आहे की भ्रष्ट पैसा खाऊन मात जे आलेलं आहे ते बाहेर काढण्यासाठी आणि अजून काही पैसे खाण्यासाठी कशी बुद्धी यावी यासाठी त्यांनी जे महाराजांना बोलून ते कार्यक्रम केलेला आहे. त्याचप्रमाणे आमदार संजय गायकवाड हा अश्लील भाषेत शिवीगाळ करून कॅन्टीनमधील एका गरीब वेटरला बनेन आणि टावेल घालून त्याला लाज वाटली पाहिजे. एका गरीब कार्यकर्त्याला, हॉटेलमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला येऊन मारहाण करतो. तसेच या महाराष्ट्राचे गृहमंत्री योगेश कदम, त्यानं तर हद्दच संपून टाकली. त्याच्या आईच्या नावानं डान्स बार खोललं आणि त्या ठिकाणी पोलीसची धाड पडली आणि ते कळालं की हे योगेश कदम याच्या आईच्या नावानं आणि माजी मंत्री रामदास कदम यांच्या पत्नीच्या नावानं हे डान्स बार आहे. यांना लाज वाटली पाहिजे. एवढा पैसा खाऊन खाऊन यांना पचत नाही तरी पण बाया नाचून पैसे कमवायला हे बाहेर निघाले त्यातल्या त्यात. आणि त्या डान्स बार कोणाच्या नावानं, तर स्वतःच्या आईच्या नावानं, स्वतःच्या माईच्या नावानं. असे हे भ्रष्ट सरकार यांचा त्वरित राजीनामा घ्यावा यासाठी आज नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही जन आक्रोश धरणे आंदोलन या ठिकाणी ठेवलेलं आहे.
त्या मंत्रीचा कारभारी देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीसला अक्कल येण्यासाठी, त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आज नांदेड जिल्हा शिवसेनेतर्फे, महानगर शिवसेनेतर्फे आज 5 मंत्र्याचा राजीनामा घेण्यासाठी, जे 5 मंत्री आहेत, एक अघोरी विद्या करणारा, एक नोटा नाचणारा, एक डान्स बारवाला, असे 5 मंत्री जे काय ना या महाराष्ट्राला कलंकित झालेले आहेत, अशा मंत्र्याला काढण्यासाठी आज आम्ही देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष वेधण्यासाठी, या महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही नांदेड जिल्हा शिवसेना व महानगर शिवसेनेतर्फे आज धरणे आंदोलन करणार. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे पत्ते खेळून, त्याच्या निषेधार्थ आम्ही पत्ते खेळलो आहेत आणि पत्त्याचा डाव याच्यानंतर क्रीडा मंत्र्यांनी खेळावा आणि राजीनामा द्यावा यासाठी आम्ही पत्ते खेळून क्रीडा मंत्र्यांचा जाहीर निषेध करतो.